मित्रांनो, या जगामध्ये जर कुठे नरक असेल तर ते नॉर्थ कोरियामध्ये आहे. ते तुम्ही मोबाईल फोन्स वापरू शकत नाही. इथच्या डिक्टेटरला म्हणजे किम जोंग उनला तुम्ही अपशब्द बोलू शकत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारू शकत नाही. इथे इलेक्शन तर होतात, पण तुम्ही वोट कोणाला देणार हे ठरवायचा अधिकार देखील तुम्हाला नाहीये. ते सरकार डिसाईड करेल की तुम्ही वोट कोणाला देणार. मित्रांनो, 2021 ची गोष्ट आहे. नॉर्थ कोरियाच्या एका मोठ्या स्टेडियम मध्ये 10,000 लोकांसमोर एका 17 वर्षाच्या मुलाला आणण्यात आलं. तो मुलगा व्हीलचेअरवर बसून होता आणि त्या मुलाची आई त्याच गर्दीमध्ये बसून कुठेतरी रडत होती. तितक्यातच 3 नॉर्थ कोरियन सोल्जर्सनी त्या छोट्याशा 17 वर्षाच्या मुलावर गोळ्या मारून त्याला मृत्यूदंड दिला. त्याच्यावर 9 राऊंड फायर करण्यात आले. आणि हे दृश्य आपल्या डोळ्यासमोर बघून तिथच्या लोकांना नाराज व्हायला पाहिजे होतं, घाबरायला पाहिजे होतं, पण तिथचे लोक टाळ्या वाजवत होते. आणि इतकंच नाही, आपल्या मुलाला आपल्या डोळ्यासमोर मरताना बघून देखील त्याची आई सुद्धा मजबुरीमध्ये रडता रडता टाळ्या वाजवत होती. एक असा देश जिथे मृत्यूदंड देणं एक साधारणशी गोष्ट आहे. एक असा देश जिथे बोलण्या चालण्याची काय हसण्याची सुद्धा तुम्हाला फ्रीडम नाहीये. एक असा देश जिथे तुमचं प्रोफेशन म्हणजे समोर जाऊन तुम्हाला बनायचं काय आहे हे सुद्धा तुम्ही ठरवू शकत नाही. आणि जर का तुम्ही विचार केला तुमचं प्रोफेशन ठरवायचा, तर मग तुमचा जीव कशा प्रकारे घ्यायचा याचा विचार किम जोंग उन हा व्यक्ती करेल. इथे तुम्ही तुमच्या मताने काहीच करू शकत नाही. जर देशामध्ये वकिलांची कमी आहे तुम्हाला वकील बनावं लागेल, जर डॉक्टरांची कमी आहे तुम्हाला डॉक्टर बनावं लागेल, आणि जर तुम्ही अभ्यासामध्ये कमजोर असाल तर तुम्हाला मिलिटरीमध्ये पाठवण्यात येईल. नॉर्थ कोरियामध्ये इंटरनॅशनल कॉल करणं म्हणजे बाहेर देशातील लोकांना कॉल करणं हा सुद्धा खूप मोठा अपराध आहे. एकदा 49 वर्षाचा व्यक्ती साऊथ कोरियामध्ये राहणाऱ्या त्याच्या नातेवाईकाला कॉल करण्याचा प्रयत्न करत होता. तितक्यातच पोलिसांचं लक्ष त्याच्याकडे गेलं, त्या व्यक्तीला पकडण्यात आलं आणि ही गोष्ट किम जोंग उन पर्यंत पोहोचली. फक्त कॉल केल्यामुळे त्या व्यक्तीला फासावर चढवण्यात आलं. नॉर्थ कोरियामध्ये एक असा पण नियम आहे की किम जोंग उनचा फोटो, त्यांच्या वडिलांचा फोटो प्रत्येक घराच्या भिंतीवर असणं हे कंपल्सरी आहे. आणि या नियमाचे सुद्धा 5 अलग अलग नियम आहे. पहिला नियम, तो फोटो सर्वात मोठ्या भिंतीवर असला पाहिजे. दुसरा नियम, त्या भिंतीवर त्या फोटोच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नसलं पाहिजे. तिसरा नियम, तो फोटो एकदम पॉश असला पाहिजे, त्याच्यावर धूळ बसता कामा नये. चौथा नियम, तुम्हाला तो फोटो तुमच्या हाईटच्या वर लावावा लागेल, कारण जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला असं बघावं लागेल. आणि पाचवा नियम, रोज सकाळी तुम्हाला त्या फोटो समोर फ्रेश फुलं चढवावं लागेल. एकदा नॉर्थ कोरियामध्ये एका महिलेच्या घरी आग लागली. ती आपल्या 4 महिन्याच्या छोट्याशा मुलासोबत राहत होती. तिने आपला जीव धोक्यात टाकून आपल्या मुलाला उचललं आणि घराच्या बाहेर निघाली. थोड्या वेळाने तिथे पोलीस आले आणि त्या महिलेला अरेस्ट केलं. महिला म्हणाली, माझी चुकी काय आहे, मी माझ्या मुलाला वाचवलं. ऑफिसर म्हणतो, तू तुझ्या मुलाला वाचवलं, पण तू किम जोंग उनच्या आणि त्यांच्या वडिलांच्या फोटोला नाही वाचवलं, हीच तुझी चुकी आहे. 100 वर्षाची शिक्षा देण्यात आली त्या महिलेला. नॉर्थ कोरियामध्ये लहानपणापासूनच लोकांचे ब्रेन वॉश केल्या जाते. अभ्यासाच्या नावाखाली इथे खोटा इतिहास शिकवला जातो. जपान, साऊथ कोरिया, अमेरिका यांच्यासारख्या अत्याचारी देशांपासून यांच्या सुप्रीम लीडर्सनी नॉर्थ कोरियाला कसं वाचवलं अशा सारख्या काही पण गोष्टी इथे शिकवल्या जातात.
17 वर्ष ब्रेन वॉश केल्यानंतर या मुलांना कंपल्सरी मिलिटरीमध्ये जावं लागते. मुलींसाठी ही एज 23 वर्षाची आहे. 23 वर्षाची मुलगी झाली की तिला पण मिलिटरीमध्ये जावं लागते. मिलिटरीमध्ये जाणाऱ्या लाखो मुलींपैकी काही मुलींना स्पेशल ऑफिसर्स बनवल्या जातात आणि या स्पेशल ऑफिसर्सच्या ग्रुपला कोरियन मध्ये किकुंजो आणि इंग्लिशमध्ये प्लेजर स्क्वॉड म्हणतात. यांच्या नावावरून तुम्ही यांच्या कामाचा अंदाजा लावलाच असेल. मिलिटरी मधल्या ऑफिसर्सला आणि किम जोंग उनला खुश करणे एवढंच या मुलींचं काम असते. नॉर्थ कोरियामध्ये पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सर्व गोष्टी किम जोंग उन हा कंट्रोल करतो. किम जोंग उन ज्या प्रकारची हेअरस्टाईल ठेवतो तशी हेअरस्टाईल ठेवायचा अधिकार दुसऱ्याला नाही. किम जोंग उन ज्या प्रकारचा चष्मा घालतो त्या प्रकारचा चष्मा घालायचा अधिकार दुसऱ्याला नाहीये. या देशामध्ये लोक आपल्या केसाला डाय पण लावत नाही, कारण इथे केसाला कलर करणं सुद्धा बॅन आहे. कपड्यांची गोष्ट करतो म्हटलं तर इथे निळ्या कलरची जीन्स आणि खूप जास्त टाईट असलेली जीन्स लावणं ही बॅन आहे. महिलांची गोष्ट करतो म्हटलं तर लाल कलरची लिपस्टिक आणि खूप जास्त मेकअप करणे इथे अलाउड नाहीये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोण कोणता पॅन्ट लावत आहे आणि कोण कोणती लिपस्टिक लावत आहे हे सरकारला कसं काय माहित पडते? तर तुम्हाला सांगून देऊ की याच्यासाठी यांनी एक स्पेशल डिपार्टमेंट ठेवलेला आहे आणि त्याला नाव दिलं आहे फॅशन पोलीस. हे फॅशन पोलीस नॉर्थ कोरियाच्या प्रत्येक रस्त्यावर फिरत असतात आणि यांना कुणी जर कपड्यांच्या नियमाचं उल्लंघन करताना दिसला तर तिथेच त्या व्यक्तीचे कपडे कापण्यात येते. मग तो व्यक्ती पुरुष आहे की महिला आहे त्यांना फरक नाही पडत. त्या सर्व गोष्टी ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल की नॉर्थ कोरियामधील लोकांवर इतके अत्याचार होत आहेत तर यांनी देशाच्या बाहेर का बरं जात नाही, दुसऱ्या देशामध्ये पळून का बरं जात नाही? तर मित्रांनो, तुम्हाला सांगून देतो की नॉर्थ कोरियाच्या बाहेर पळून जाणं इतकं सोपं नाहीये. त्यांच्या बॉर्डर्सवर हजारोंच्या संख्येमध्ये सैनिक उपस्थित असतात आणि यांना असा आदेश असतो की जर कोणी यांना पळून जाताना दिसलं तर तिथेच ऑन the spot त्याला गोळी मारावं. नॉर्थ कोरियाचे बॉर्डर्स पूर्णपणे सील आहे आणि एवढ्या टफ सिच्युएशन मधून सुद्धा जर कोण्या व्यक्तीनं पळून जायचं ठरवलं तर त्याच्याकडे फक्त तीन ऑप्शन्स आहेत, रशिया, चायना आणि साऊथ कोरिया. जर हा व्यक्ती साऊथ कोरियामध्ये गेला तर काही महिन्यानंतर किंवा काही वर्षानंतर त्याची चौकशी झाल्यावर त्याला तिथची सिटिझनशिप देण्यात येते. पण चुकून जर हा व्यक्ती चायनामध्ये किंवा रशियामध्ये गेला तर तिथची सरकार त्याला वापस नॉर्थ कोरियामध्ये पाठवून देते आणि नॉर्थ कोरियामध्ये वापस आल्यानंतर किम जोंग उन त्या व्यक्तीची काय हालत करत असेल तुम्हाला माहितच आहे. तसं तर त्या व्यक्तीला 100 वर्षाची शिक्षा देण्यात येते, पण त्याला इतकं टॉर्चर करण्यात येते की तो 1-2 वर्षातच मरून जातो. इथे 3 जनरेशन रूल आहे, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला तर त्याला तर शिक्षा होणारच, पण त्याच्या वडिलांना पण शिक्षा होईल आणि त्याच्या मुलाला पण शिक्षा होईल. म्हणजे साऊथ कोरियामध्ये पळून गेलेला व्यक्ती ज्याला सिटिझनशिप प्राप्त झाली तो तर वाचला, पण त्याची शिक्षा नॉर्थ कोरियामध्ये असणाऱ्या त्याच्या मुलाला आणि त्याच्या वडिलाला देण्यात येईल. मित्रांनो, नॉर्थ कोरियामध्ये लोकांचे मरण्याचे प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यांचे मुख्य 3 कारण आहे. पहिलं कारण तर तुम्हाला माहितच आहे की हा किम जोंग उन छोट्या छोट्या गोष्टीवर लोकांना मारून टाकतो. दुसरं कारण आहे भूकमरी.
इथचे लोक खूप गरीब आहेत. नॉर्थ कोरियामधील शेतकऱ्यांना उत्पन्नच होत नाही, कारण त्या देशामध्ये परमाणु परीक्षण होत असल्यामुळे तिथच्या जमिनीची सुपीकता नष्ट झालेली आहे. आपण जे खात वापरतो, डीएपी, युरिया, हे सुद्धा तिथे अवेलेबल नाहीये, कारण यांचे बॉर्डर्स पूर्णपणे सील असल्यामुळे बाहेर देशातून खात यांनी इम्पोर्ट करू शकत नाही. नॉर्थ कोरियामधील लोकांच्या मरण्याचं तिसरं कारण आहे आत्महत्या. अत्याचारापायी त्रस्त होऊन इथे खूप जास्त लोक आत्महत्या करतात. जेव्हा किम जोंग उनला माहित झालं की त्याच्या देशातले लोक खूप जास्त आत्महत्या करतात, यांनी ऑफिसरला सांगितलं की आत्महत्यावर बॅन लावून टाका. ऑफिसर म्हणतो, साहेब, बॅन लावल्यावर सुद्धा लोकांनी आत्महत्या केली तर? हा म्हणतो, करू दे आत्महत्या, केली तर तो मेला, नाही मेला तर मी मारून टाकतो. जगामध्ये जर कुठे नरक आहे तर ते नॉर्थ कोरियामध्येच आहे आणि जगामध्ये जर कुठे स्वर्ग आहे तर ते आपल्या भारतातच आहे. इथे तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच आहे. इथे तुम्ही तुमच्या हक्कासाठी आवाज उठवू शकता. तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुम्ही बिझनेस करू शकता. तुम्हाला जॉब करायचा आहे, तुम्ही जॉब करू शकता. स्वतःचं प्रोफेशन तुम्ही स्वतः इथे ठरवू शकता. नॉर्थ कोरिया सारख्या देशांबद्दल वाचल्यावर, रिसर्च केल्यावर आपल्याला आपण भारतीय असण्यावर गर्व वाटतो आणि तो वाटायलाच पाहिजे. आपला देश बाकी देशांपेक्षा किती चांगला आहे हा विचार समाजामध्ये पसरवण्यासाठी या व्हिडिओला भरपूर शेअर करा. असे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी आणि असे व्हिडिओ बनवायला मला मोटिवेट करण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.